उपवासासाठी वेगवेगळे पदार्थ केले असताल, पण या पद्धतीचं खव्याची वडी एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी मऊसूद, तोंडात टाकताच विरघळणारी ही वडी आहे. करायला सोपी आहे आणि त्याचबरोबर चवीला भन्नाट आहे. एकदा जर ही वडी खाताल तर जिभेवरची चव विसरणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या इथे मी वडी करण्या अगोदर थोडीशी पूर्वतयारी करणार आहे. ती म्हणजे आपल्याला ज्या ताटामध्ये वडी सेट करायची आहे त्या ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे दोन कप इतकं खवा. तर वजनी म्हणताल तर हे खवा अर्धा किलो आहे आणि कप न मोजल्यास दोन कप आहे. अगदी मऊसूद ही खवा आहे, तुम्ही बघू शकता. जर फ्रीजमध्ये ठेवलेला तुमचा खवा असेल तर रूम टेम्परेचरवर खवा आणायचा, छान नरम झाल्यानंतरच वडी करायची. त्यानंतर इथे मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेला आहे साधारण मुठभर काजू, मुठभर बदाम. आता हे काजू आणि बदाम थोडंसं मिक्सरमधून जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण वडी खातो तेव्हा दाताखाली हे काजू बदामाचे तुकडे मस्त लागतात. या इथे मी वडी करण्यासाठी जाड बुडाची कढई घेतलेली आहे. यामध्ये टाकून घेतलेलं आहे दीड कप इतकं साखर. ज्या कपने आपण खवा मोजून घेतलेला होता त्याच कपने साखर मोजून घेतलेला आहे. तुम्हाला जर तुम्हाला जर ही वडी थोडंसं कमी गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. तर यामध्ये टाकलेलं आहे अर्धा कप इतकं पाणी. साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि गॅसचा फ्लेम मोठा ठेवून आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे साखर छान विरघळेपर्यंत. तर आता हे जे पाक आहे किंवा चाचणी आहे थोडीशी कडक अशी करून घ्यायची. म्हणजेच हे जे साखर आहे छान विरघळल्यानंतर या पाकाला छान दाटसरपणा आल्यानंतर आपल्याला पाक चेक करायचा आहे. जेव्हा हे पाक छान घट्ट दिसू लागतो त्यावेळेस आपल्याला चेक करायचं आहे. पहा अशा पद्धतीने. म्हणजे जेव्हा आपण पाक एका प्लेटमध्ये काढून घेतो तेव्हा दोन्ही बोटात चेक करतो त्यावेळेस या पद्धतीने छान असं तार बनलं पाहिजे, म्हणजेच गोळी स्वरूपात बनली पाहिजे पाक, तेव्हाच आपल्याला हे पाक असं परफेक्ट जमलं असं समजायचं. तर यापेक्षा जर कमी चाचणीचा पाक तुम्ही जर घेताल तर वडी व्यवस्थित येत नाही हे लक्षात ठेवा. कारण खवा जे आहे अगदीच नरम असतो आणि गॅसवर त्याला ठेवल्यानंतर त्या उष्णतेमुळे ते पातळ होतो. त्यासाठी आपल्याला जे साखरेचा पाक आहे अगदी कडक असं तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी खवा यामध्ये मिक्स करत आहे. तर मिक्स करायला गॅसवर ठेवले. तर मी कढई आता गॅसवरून खाली घेतलेला आहे आणि हे खवा पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करत आहे. गॅस चालूच असताना जर हे कढईमध्ये मिक्स करत राहिलात तर व्यवस्थित याच्या गाठी फुटणार नाही आणि त्याचबरोबर करपू शकतो. त्यासाठी इथे मी गॅसच्या खाली हे कढई घेऊन व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्यानंतर परत गॅसवर ठेवलेलं आहे. एक दोन मिनटं छान व्यवस्थित सतत मिक्स करत राहायचं आहे पहा अशा पद्धतीने. तर आता या खव्याला थोडंसं दाटसरपणा आलं की यामध्ये टाकायचं आहे काजू बदामाचं पावडर.
तर हे पूर्ण मिक्स करते वेळेस आपल्याला गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही, कारण लगेच हे करपू शकतो. यासाठी अगदी कमी गॅसवर आपल्याला हे वडीचं मिश्रण परतून घ्यायचं आहे. तर इथे मी काजू बदामाचं पावडरसुद्धा यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर इथे मी घेतलेला आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट अर्धा कप. तर थोडंसं जाडसर असं हे मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे, अगदीच बारीक केलेलं नाही. तर या ठिकाणी या पद्धतीने इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला छान दाटसरपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. शेंगदाण्याचा कूट इथे मी मिक्स केलेला आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता कढई गॅसवरून उतरून घ्यायची आहे. त्यानंतर सतत या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, थोडंसं याला घट्टपणा येईपर्यंत. तर कढई गरम आहे, फक्त आपल्याला या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे याला एकसारखेपणा येतो आणि छान दाटसरपणा येतो. आता या ठिकाणी आपलं मिश्रण व्यवस्थित झालं का नाही ते पाहूया. तर एका प्लेटमध्ये थोडंसं हे वडीचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. थोडंसं हाताला पाणी किंवा तूप लावून घ्यायचं. त्यानंतर या पद्धतीने गोळी बनवून पाहायची. जर व्यवस्थित गोळी बनत असेल तर आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे असं समजायचं. जर नाही बनत असेल तर आणखीन तुम्ही गॅसवर ठेवून आणखीन दोन मिनटं परतून घेऊ शकता. या ठिकाणी तयार करून घेतलेलं जे वडीचं ताट होतं त्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. वडीचं मिश्रण ताटात टाकल्यानंतर जरी पातळ वाटत असेल तरीसुद्धा जसजसं हे थंड होईल तसतसं छान याला दाटसरपणा आणि घट्टपणा येतो. या ठिकाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला वडी कट करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत हे वडी छोटे मोठे आवडतात त्यानुसार तुम्ही हे कट करून घेऊ शकता. ही जी खव्याची बर्फी आहे बाजारात मिळतो त्यापेक्षा मस्त चवीची लागणार आहे आणि त्याचबरोबर या पद्धतीची बर्फी साधारण दहा ते बारा दिवस सहजपणे टिकून राहतो, पण तेवढे दिवस राहणारच नाही, कारण याची चव एवढी मस्त आहे की लगेचच संपून जातील. तर उपवासासाठी नक्की बनवून पहा आणि त्याचबरोबर एरवी तुम्हाला काही गोड खायचं असेल तर बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.